असेल तो पुरावा कुठलाही आपल्याकडे जोही पुरावा.
हा तसं उल्लेख पाहिजे होता ना, कुठलाही पुरावा असल्याचा म्हणजे काय, परत त्यांनी अडवणूक होऊ नये आत्ताच्या सारखं.
हा नाही याच्यातच
आत्ताच्या सारखं म्हणजे काय, चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, प्रमाणपत्र दिले नाहीत आणखी.
आता आता हम्म इथे हा हो ते तर आपल्याला आता माझं हम्म हम्म इथे असेल तो पुरावा मानता येईल.
मग असंच करते. हा
बाकी
हा हे हे बरोबर आहे ना. हे काय याच्यात सरळ सरळच आहे ना, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्ता रक्तनात्यातील नातेवाईकांना तसेच पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत असा पुरावा उपलब्ध करून दिल्यास किंवा गृह चौकशीमध्ये तसा पुरावा आढळल्यास त्यांना जात प्रमाणपत्र देता येईल.
रक्तातील नातेवाईक पद्धत ते नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहे असं. हम्म हम्म
बरोबर आहे. फक्त इथं असा पुरावा उपलब्ध करून दिल्यास कसा पुरावा उपलब्ध करून द्यायचा?
असेल तो पुरावा. हम्म असेल तो पुरावा.
आम्ही शपथपत्र
हा शपथपत्र
शपथपत्र आहे.
हा
आता हे कसं आहे, पहिले पहिल्या अधिसूचनेमध्ये हे आलंच आहे.
माझ्याकडे कुणबीचं आहे ना, मग मी देणार. जे आमचे सोयरे आहेत
हा पण मग तसा उल्लेख पाहिजे होता ना इथं.
मग त्याच्यात खाली जे आहे ना गृह किंवा गृह चौकशीमध्ये
नाही, गृह चौकशी तर केव्हा केलंय ना, केव्हाच्या
हा
हा तो आपण ऑप्शन घेतलाय आपण मागून त्यांच्याकडून.
अगोदरचं वाक्य हो ना, पण आपण इथं करा करायला काय हरकत आहे की
काय करायचं?
सांगा तिथं.
असं काय
नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत
नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत असा पुरावा उपलब्ध करून दिल्यास, असा म्हणजे इथं काय करू आपण,
किंवा असेल ते पुरावे, असा किंवा असेल ते पुरावे उपलब्ध असले.
सगळे सोयरे आहेत अशी असे असे करू इथं, असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास, पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास.
हम्म हम्म हम्म
मी लिहू का?
हा
माझी आत्या आहे, माझे मामा आहे, हे कसं सांगणार?
हा हा
पुरावा नसतो त्याचा.
तुम्ही गृह चौकशी बी ठेवा त्याच्यात, पण हे पण
हा हो चालेल ते.
गृह चौकशी आपण सर्कल कुणच त्यांना मागतो ना आपलं नाही का मंडळ अधिकारी.
सगळे सोयरे आहेत असे
तुम्ही यायच्या अगोदर.
घालून दिल्यास दिल्यास किंवा गृह चौकशीमध्ये तसा पुरावा आढळल्यास त्यांना जात प्रमाणपत्र.
चौकशी पुरावा आढळल्यास त्यांना हा ते बाकी व्यवस्थित आहे.
हे बरोबर आहे.
हा
आता वाचतो मी. हा, कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील नातेवाईकांना तसेच पितृसत्ताक
हम्म. पद्धतीतील सगळे सोयऱ्यांचे
पद्धतीतील पितृसत्ताकच्या ऐवजी नोंद मिळालेल्या पाहिजे होतं. नोंद
नाही, अथवा
ते असू द्या, इथे आपला दुसरा शब्द
मिळालेल्या रक्त नात्यातील
शब्द घालून आपण पुढे दिलं
टाका ना, त्याला पर्यायी शब्द टाका ना.
नातेवाईकांना नातेवाईकांना
अथवा अथवा शब्द आहे ना.
तसेच म्हटलंय ना, नातेवाईक अथवा सो इथं आला ना.
हा नाही, पण इथं थोडं घोळ आहे ना. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनात्यातील नातेवाईकांना किंवा तसेच नातेवाईकांना तसेच सगळ्या सोयऱ्यांना
हम्म हम्म
ती सगळे सोयऱ्यांना ती तसे नातेवाईक अथवा सोयऱ्या सगळे सोयरे आहेत असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास गृह किंवा गृह चौकशीमध्ये तसा पुरावा आढळल्यास त्यांना जात प्रमाणपत्र देता येईल.
सोयरे आहे शपथपत्र पुरावे. हम्म हम्म
त्यांना कुणबी कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल, देता येईल. हे ओके.
खालचं
नातेवाईकांना आढळणार.
गृह चौकशीत काय करतं ते माहिती घेतं ना तुम्ही नातेवाईक आहे तर समजा तुम्ही मी त्या जातीचा आहे तर माझ्या जातीत ते शोधल्या जातात तुमचे हे आहे बाबा ते आहे.
हा हा गृह चौकशीत आढळल्या समजा जर आडमोठं कोण आधी अधिकाऱ्यांनी घेतली तर की नाहीच नाहीच उघड ढकलायचं पुढं, तर याच्यासाठी पर्याय म्हणून काय?
हां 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 नाही नाही, गृह चौकशीमध्ये तर आता ते अधिकाऱ्यावरच आहे ना. गृह चौकशीमध्ये आपण काही पुरावे, आता तुम्ही समजा तुम्ही माझे नातेवाईक आहे तर मी तुम्हाला सांगणार का बा ते आमचे नातेवाईक आहे, तसं ते त्याचं शपथपत्र आपण जोडून दिलं काही माझे नातेवाईकच आहेत ते त्याला द्या देणेच आहे ना.
हा हम्म.
मग गृह चौकशीमध्ये काय त्याचं नातं गोतं पाहिलं जातं ओळखी गिळखीचं.
आता आता बरं का, म्हणजे कम शंका उपलब्ध केली तुमच्याजवळ उपस्थित केली की आढळल्यास म्हणल्याच्या नंतर तो नाही आढळलं बी म्हणू शकतो, आढळून बी, कारण आता ते झालं ते उदाहरण देतो.
हां हां
कुणबी नोंदी सापडलेल्या असून सुद्धा प्रमाणपत्र देत नाहीत, आणखी नाहीत सापडलेल्या असून,
हो हो पण ते आ
त्यांना असं आहे की नाकारण्याचे कारण द्यावं लागतात, का नाकारलं आणि देण्याचं कारण द्यायचं.
तवर एखादी भरती हुकून जाईल. समजून घ्या. आता घ्यायचं सत्तर ऐंशी वर्षातून तर परिपूर्ण द्या, परिपूर्ण द्या आता अर्धवट देण्यापेक्षा.
हा पण इथे मग
परत तो आढळल्यास समजा एका नोकर भरती आली, एखाद्याला लागतंय लगेच, तो तर सगळा स्वैर आहे, तो टाळणार निघालाच नाही, तो मिळालाच नाही, मग त्याची भरती गेली, परत दोन वर्ष त्याचे गेले.
इथं काय आढळल्यास म्हणजे आपण दुसरा काय शब्द टाकतोय, कुठला शब्द टाकतोय?
हा गृह चौकशी करून गृह चौकशी करून त्या सगळ्या सोयऱ्यांना
गुणवत्तेवर म्हणा ना,
नाही ना गुणवत्ता काय संबंधित, गृह चौकशी
काही तर लिहा लागेल ना. गृह चौकशी करून डायरेक्ट प्रमाणपत्र द्या असं थोडं म्हणता येईल. काय गुणवत्तेवर म्हणता येईल किंवा उपलब्ध कागदावर म्हणता येईल, पुराव्यावर म्हणता येईल,
गृह चौकशी करून
त्याच्या गुणवत्तेवर.
गृह चौकशी करून त्या रक्ताच्या नातेवाईकांना गृह चौकशी करून त्या रक्ताच्या नोंद मिळालेल्या रक्ताच्या गृह चौकशी.
सगळे सोयरे शब्दाबाबत Jarange पाटलांनी स्पष्ट केली भूमिका. म्हणाले, जेव्हा आम्ही मुंबईत येऊ तेव्हा सगळ्या चर्चा बंद होतील. Jarange पाटील म्हणतायत की वीस तारखेला आम्ही जाणारच आहोत. आम्ही मुंबईला गेल्यावर सगळ्या चर्चा बंद होईल, मग सगळं सोयीस्कर होईल. सरकार जर एकीकडे राज्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षामधील फुटीच्या सुनावणीचा निकालाची चर्चा असताना आता दुसरीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न दिवसेंदिवस अधिकच जटिल होत चाललेला आहे. मनोज Jarange यांनी वीस जानेवारीला मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे आणि या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या पातळीवर हालचालींना वेग आलेला आहे. मंडळी, आज बच्चू कडूंनी सरकारकडून मध्यस्थी म्हणून Jarange पाटील यांची भेट घेतली आहे आणि या संदर्भात राज्य सरकार अध्यादेश काढण्याच्या तयारीत असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर Jarange पाटील यांनी माध्यमांशी बोलताना आपली भूमिका देखील स्पष्ट केलेली आहे. ते म्हणाले की आता जे काही करायचं ते वीस तारखेच्या आत सरकारने केलं पाहिजे. मनोज Jarange यांनी यावेळेस वीस जानेवारीच्या अल्टिमेटमचा पुनरुच्चार केलेला आहे. सापडलेल्या चोपन्न लाख नोंदींवर तातडीने प्रमाणपत्र वितरित करण्याचा मुद्दा देखील त्यांनी चर्चेत घेतलेला आहे. तर ग्रामपंचायतींमध्ये त्याची यादी लावणं आणि सगळे सोयरे शब्दांच्या विषयी आमची सरकारबरोबर चर्चा झालेली आहे असं Jarange म्हणाले. मागेल त्या मराठाला आरक्षण यावरही चर्चा झाली आहे, तसं त्यांनी लिहूनही दिलेलं आहे. सापडलेल्या नोंदी अपलोड करून ठेवल्या पाहिजे. गाव नमुन्याच्या नोंदीही घेण्याबाबत चर्चा झाली आहे. सगळं हे काही वीस तारखेच्या आत सरकारने केलं पाहिजे. आम्ही सांगितलंय की सगळे सोयरे शब्दावर शासन निर्णय किंवा कायदा पारित करण्यासंदर्भात देखील सांगण्यात आलेला आहे. पण काहीही हो, मुंबईला वीस जानेवारीला जायचं म्हणजे जायचं आणि आशेवर कुणीही राहायचं नाही असं Jarange पाटील यांनी नमूद केलंय. नाहीतर तुमचं आमचं नाही जमायचं असं ते स्पष्ट बोलले आहेत. आम्ही स्पष्टच सांगितलेलं आहे, ज्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळे सोयऱ्यांना तात्काळ कुणबी प्रमाणपत्र द्यायचं, तरच तुमचं आमचं जमतंय, नाहीतर नाही जमणार. नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना लाभ मिळायला पाहिजे. त्यासाठी शासन निर्णय किंवा कायदा पारित केल्याशिवाय ते होणार नाही असंही मनोज Jarange यांनी स्पष्ट केलं. हे चर्चेचं गुऱ्हाळ आता चालतच राहणार असं देखील ते यावेळेस म्हणालेले आहेत. पण आम्ही वीस तारखेला मुंबईला गेल्यानंतर सगळ्या चर्चा ह्या बंद होतील असं देखील ते आवर्जून म्हणाले. ते पुढे म्हणाले की एकोणावीस तारखेला अधिवेशन बोलावून त्यामध्ये कायदा पारित करावा असं त्यांचं म्हणणं होतं. ते फेब्रुवारी महिन्यापर्यंत जाईल असं बच्चू कडू म्हणालेत. पण मी त्यांना म्हणालोय की हे गुऱ्हाळ चालतच राहणार आहे, वेळ काढूपणा होऊ शकतो, आपण सावध राहायला पाहिजे. त्यामुळे वीस तारखेला आपण जाणारच आहोत. आपण मुंबईला गेल्यावर सगळ्या चर्चा आता सरकारसोबत बंद होतील, मग सगळं सोयीस्कर होईल. सरकार जर सुतासारखं सरळ करायचं असेल तर सरकारची आडमोठी भूमिका सरकारला सोडवायला पाहिजे. मराठ्यांना वीस तारखेला मुंबईकडे आता जावंच लागणार असा इशाराही Jarange पाटील यांनी दिला. मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे का? तर Jarange पाटील यांच्या भेटीनंतर बच्चू कडू यांनी एक माहिती दिलेली आहे, त्यांचं बाईट आपण सुरुवातीला बघूया. ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या राज्याअंतर्गत सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याबाबत प्रश्न हा शासनाच्या विचाराधीन आहे असं त्यांनी माहिती दिलेली आहे. बच्चू कडू यांनी ती माहिती दिलेली आहे. आणि त्याच संदर्भात बच्चू कडू यांनी आणखी देखील सविस्तर सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Jarange पाटील वीस तारखेला मुंबईमध्ये आमरण उपोषण करण्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्यामुळे Jarangeंच्या या भूमिकेमुळे राज्य सरकार बॅकफुटवर आलेलं आहे आणि अशातच महायुती सरकारला पाठिंबा देणारे अचलपूरचे अपक्ष आमदार बच्चू कडू यांनी मनोज Jarange यांची अंतरवाली सराटी येथे भेट घेतली आणि त्यावेळेस त्यांनी मी सरकारच्या सोबत जरी असलो तरी आंदोलनात मी सहभागी होईल असा इशाराही त्यांनी यावेळेस दिलेला आहे. तर यावेळेस दोघांमध्ये जवळपास अर्धा तास चर्चा झाली आहे. ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या अंतर्गत सगळ्या सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याबाबत प्रश्न हा शासनाच्या विचाराधीन आहे असं देखील ते याच दरम्यान म्हणालेले आहेत. तर बच्चू कडू यांनी Jarange यांच्या भेटीनंतर ही माहिती आपल्याला दिलेली आहे आणि Jarange Patil यांनी वीस तारखेला मुंबईकडे कूच करण्याचं फायनल असल्याचं सांगून टाकलेलं आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील नातेवाईकांना तसेच पितृसत्ताक पद्धतीतील सगळ्या सोयऱ्यांना शपथपत्र भरून पुरावा उपलब्ध करून दिल्यास प्रमाणपत्र देण्याचा विचार सुरू आहे असं बच्चू कडू यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, आंदोलन झाल्यानंतर तोडगा निघत असेल तर आंदोलनापूर्वीच तो तोडगा निघायला पाहिजे असं Jarange पाटलांचं म्हणणं आहे. सगळे सोयऱ्यांची व्याख्या तयार केली पाहिजे. पाच सहा व्याख्या तयार झाल्या तर त्या प्रशासकीय बसल्या पाहिजेत. उद्या जर कोणी कोर्टात गेलं आणि त्या जर का टिकल्या नाही तर पुन्हा पंचायत व्हायची आणि म्हणून हे वीस तारखेपर्यंत शक्य आहे का हे चर्चा झाल्यावर कळेल असंही बच्चू कडू यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, या सगळ्यांच्या दरम्यान मनोज Jarange यांच्याकडून वेळ घेण्यासाठी मी आलेलो नाही आहे असंही स्पष्टीकरण बच्चू कडूंनी दिलं. वीस तारखेला आंदोलन होणारच असून मी आंदोलन थांबवण्यासाठी आलेलो नाही आहे, मी स्वतःच आंदोलनामध्ये सहभागी होणार आहे अशी माहिती देखील यावेळेस बच्चू कडू यांनी दिलेली आहे.